आता आपण बघूया तीन अंकी संख्येचा वर्ग करणे. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग म्हणजे एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणणे. आज आपण शिकणार आहोत तीन अंकी संख्येचा वर्ग कसा करावा. उदाहरण म्हणून घेऊया 316 ही संख्या. आता 316 या संख्येचा वर्ग करायचा म्हणजे 316ला 316ने गुणणे, हे थोडं किचकट काम आहे. तर शिष्यवृत्तीसाठी आपल्याला ट्रिक्स माहिती पाहिजे, शॉर्टकट्स माहिती पाहिजे, म्हणून आपण एका वेगळ्या पद्धतीने या संख्येचा वर्ग करूया. तर 316 या संख्येचा वर्ग करण्यासाठी आपल्याला शेवटचे जे दोन अंक असतात संख्येतील, तीन अंकी संख्येतील दशक आणि एकक यांच्यापासून तयार होणारी जी संख्या असते तिचा वर्ग आधी आपण लिहून घेऊया. तर 16 या संख्येचा वर्ग आहे 256. आता ही जी मूळ संख्या 316 ही जी संख्या आहे या 316 मध्ये 16 मिळवूया, गुणिले 316 मधून 16 वजा करूया आणि छेद 100 करूया. 316 मध्ये 16 मिळवले 332 झाले, गुणिले 316 मधून 16 वजा केले 300 उरले आणि छेद 100 लिहूया. आता अंश आणि छेद यातील प्रत्येकी एक एक शून्य कॅन्सल करूया आणि उरलेली जी संख्या आहे 332 गुणिले 3 यांचा गुणाकार आला 996. आता ही जी सुरुवातीची दोन अंकी संख्या होती 16, तिचा वर्ग आहे 256. या 256 मधील हा जो 2 आहे हा आपल्याला 996 मध्ये मिळवायचा आहे आणि 996 मध्ये मिळवल्यानंतर त्यांची बेरीज झाली 998 आणि इकडे शिल्लक राहिलेले आहेत 56. या सर्व संख्या एकत्र लिहिल्यानंतर 316 या संख्येचा वर्ग झाला 99,856. अशा प्रकारे तुम्ही तीन अंकी संख्येचा वर्ग सहजपणे मिळवू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या उदाहरणात आपण पाहिलं की दशक आणि एकक स्थानापासून तयार होणारी दोन अंकी संख्या होती, तिचा वर्ग सहजपणे करता आला. पण जर दशक स्थानी 0 हा अंक असेल तर अशा संख्येपासून तयार होणारी जी तीन अंकी संख्या असते तिचा वर्ग करताना कोणती ट्रिक वापरायची? तर आपल्याला माहिती आहे 2चा वर्ग 4 होतो आणि 0 आणि 2 यांच्यापासून जी दोन अंकी संख्या तयार होईल तिचा वर्ग तर एकच अंकी होणार आहे. मग 2चा वर्ग आपण फक्त 4 लिहितो, तर तो 4 लिहिताना 0 4 असा दोन डिजिटमध्ये लिहायचा आहे.
आणि वर्ग आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीने करायचा आहे. 502 मध्ये 2 मिळवा गुणिले 502 मधून 2 वजा करा आणि छेद 100 घ्या. आता यांची बेरीज झाली 504 गुणिले 502 मधून 2 काढले, उरले 500 आणि छेद 100. आता अंश आणि छेद यांच्यामधून प्रत्येकी एक एक शून्य कॅन्सल करा. आता उरलेली संख्या आहे 504 गुणिले 5 आणि हा गुणाकार येईल 2520. आता दशक आणि एककापासून जी संख्या तयार झालेली होती तिचा वर्ग आहे 04 आणि इकडच्या गुणाकाराला 2520. या संख्या व्यवस्थित जवळजवळ लिहून तुम्ही दिलेल्या संख्येचा वर्ग बघू शकता. तर अशा प्रकारे 502 या संख्येचा वर्ग आला 2,52,004. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही संख्येचा वर्ग सहजपणे काढू शकता.